इतकं ते मौल्यवान. आणि काय करून दिले असं? समोर सीताई साहेबाच्या पडल्यावर सीताई साहेबाला राग आला. म्हणजे मारुती, म्हणजे जी हे काय? म्हणजे कोणास ठाऊक, हे फेकून द्यायची वस्तू आहे. म्हणजे मला काय माहित आहे साहेब, मला वाटलं फळ आहे काय की, बरं फळ नाही, जाऊ द्या फळ नाही तर नाही, याच्यामध्ये राम तरी असावा, याच्यात रामही नाही, माझ्या काय कामाचं आहे म्हणजे मग मी दिले फेकून. असा राग आला सीताई साहेबाला. सीताई साहेब म्हणले मारुती हे रत्न आहे हो, हे रत्न आहे. एका एका रत्नाची किंमत पृथ्वीच्या मोला इतकी आहे हो, भारत नाही किती पृथ्वीचं मोल होणार नाही एवढे मौल्यवान वस्तू दातानं फोडून टाकता. आई साहेब मला काय करायचे ते, त्याच्यात राम नाही तर मी काय करू? आणि मग रागाच्या भरात आईसाहेब म्हणल्या मारुती असं तुम्हाला कशातही राम दिसतोय, तुमच्यात राम आहे का? तुमच्यात राम आहे का म्हणल्यावर म्हणले आईसाहेब आता कधी याच्या आधी मी धाडस केलं नव्हतं म्हणले, पण आता माय जर परीक्षा घेत असेल तर लेकराला दाखवावंच लागेल ना. दोन्ही नखांना असे छाती विदीर्ण केली मारुतीरानं, छाती फाडली आणि छाती फाडल्या फाडल्या मध्ये प्रभू रामचंद्र दिसले आणि प्रभू रामचंद्र दिसल्यावर मग सीताई साहेबाच्या डोळ्याला धारा लागल्या. मारुती चुकले मी, तुमची परीक्षा घेतली, मला माफ करा. मारुतीरायाच्या जवळ सीताई साहेब पाया पडायला जाऊ लागल्या. आई म्हणली मी लेकरू आहे, मी कोण आहे तुमचं, तुम्ही पाया पडाव एवढा माझा अधिकार नाही, पण तुम्हाला खरं सांगू म्हणलं आई साहेब, माझ्या परमार्थाचा आज कळस निघालाय, माझ्या परमार्थाला आज फुल आलंय, आज माझ्या परमार्थाचं फळ झालंय. काय फळ झालंय? माझ्या हृदयामध्ये माझ्या परमात्म्याचं दर्शन तुमच्यामुळे मला त्याची प्रचिती आली. आणि ज्या दिवशी हे मारुतीरायाला घडलं त्या दिवशी मारुतीराय काय म्हणले असतील पहिल्याच्या
टाळ टाळ टाळ.
भले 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 भले.
आला गोडे गोड जीव धाला. मारुती म्हणले आज माझ्या हृदयातल्या परमात्म्याचं मला दर्शन झालं. परमात्मा हृदयातच आहे, फक्त त्याची जाणीव होणं गरजेचं आहे. आणि त्याची जाणीवच जर नाही झाली तर हृदयात राहिला का कुठे राहिला का त्याचा फायदा काय? विठाला परमात्म्याची अनुभूती येणं गरजेचं आहे. आमचं असं झालंय, आपलीच वस्तू आहे पण आपल्याला समजेना. याच्याकरता साधू जवळ जावं लागते, याच्याकरता एखाद्या गुरुचं मार्गदर्शन घ्यावं लागतं. तुमचीच वस्तू तुम्हाला मिळत नसेल तर उपयोग काय? एक भल्ला मोठा राजवाडा होता, थोडा आवाज याच्यात द्या ना. त्या राजवाड्यामध्ये एक मंदिर होतं. हळूहळू हळूहळू हळू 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 राजवाडा ढासळला, परिस्थिती ढासळली, मोठे मोठे माणसं खाली आलीत सध्या, श्रीमंत्या ढासळल्यात, बऱ्याच गड्या ढासळल्यात. एक गोष्ट बोलू का तुम्हाला, पैसा जो असतो ना, पैसा एका जागेवर कधीच राहत नाही, त्याचा होरा असतो. जागा बदलते, ती जागा बदलीते, देऊन बघते देव, आणि त्या पैशाची किंमत जर नाही केली ना, ते पैसा तिथं राहत नाही, हळूहळू हळूहळू हळू निघून जाते. किंमत करता आली पाहिजे पैशाची. येतंय लोकांजवळ पण पचविताच येत नाही. थोडं आलं नांदेडला कट मारायला, विठाला विठाला बघा, भरलेले घागरी हिसळतच नाहीत. कोणत्या घागरी हिसळत्यात? लई कट मारू लागलं समजायचं फायनान्सवर गाडी घेतलेली. दोनच हप्ते झालेत, बाकीचे सगळे हप्ते बाकी आहेत. कळतेच ते. उथळ पाण्याला खळखळाटच असते ना, गंगा स्थिर वाहते. हा, लय मोठाले माणसं मोटरसायकलवर कट मारित नाहीत हो, ते ह्याच्यात फिरतच नाहीत, हवेतूनच जातात आणि कट कायला मारते, यायला कट मारते. नाही समजलं तुम्हाला? असं नसते, लगेच समजून चालायचं. आम्हाला रोज भेटतेत, रोजच भेटतेत, आम्ही त्याच्या नादीच लागत नाही. तू मोठा, तो हा बाप मोठा, तो खानदान मोठा. आम्ही लहान माणसं आहेत म्हणलं आम्ही खालून जातो आणि मग आम्हाला असं असं करतात. मी म्हणलं thank you. समजून चालायचं. काही काही गोष्टीच असतात तशा हो. विठाला विठाला.
महाराज जी, जो खानदानी रईस है वो मिजाज रखते हैं नरम अपना, तुम्हारा लहजा बता रहा है तुम्हारी दौलत नई नहीं है. जे खानदानी माणसं आहेत ना, नरम बोलतेत, लवून चोपून, अरे तुर नाही. बायकोला आवाजाव बोलतेत म्हणलं तर कोणाला आवाजाव बोलतेत? गड्याला आवाजाव बोलतेत. आणि जे आमंदतक्या श्रीमंत झाले ना, पंक्तीत हिंडत आहे. ह्या बोटात दोन, एक बेंटेक्सची आणि एक ओरिजिनल, एक बेंटेक्सची आणि मग कोणाच्याही लेकराला आणि किती मोठ्या माणसाला म्हणणार काय पशी भात वाढ ना मग का तोंडाकडे बघायला का? समजून चालायचं. तुम्हारी दौलत नहीं नहीं है. हे आमंदतक्या श्रीमंत झाले. जी मोठी माणसं आहेत ना, नरमच असते ते. सोन्याचा तार वागते की लोखंडाचा? कोणाला भाव आहे मग? लोखंडाला कोण म्हणलं हो तिकडे? असं नाहीच होत. श्रीमंती टिकविता आली पाहिजे. खरं सांगू का तुम्हाला, आले लोक आहे जवळ, पण पचविताच आलं नाही लोक आहे. बरेच माणसं 12च वर्षात रिवर्स येतात. किती वर्षात? 24 वर्षात रिवर्स येतात. नाही तर जास्तीत जास्त 36 वर्षात रिवर्स येतात. रिवर्स यायचं कारणच आहे, जेव्हा आलत का तो वागताच आलं नाही त्याला.
विठाला विठाला.
जशी येते ना लक्ष्मी, तिचा आदर केला ना तरच ती टिकती. अनादर केला कोण्या क्षणी तुम्हाला सोडून जाईल काही सांगता येत नाही. मोठे मोठे लोक ढासळलेत हो, काही व्हॅल्यू नाही त्याला, काही झिरो व्हॅल्यू आहे, झिरो. जे कार्यकर्ते होते का त्याला नेता म्हणावं लागले त्याला. आता नाही समजलं तुम्हाला, व्हॅल्यूच राहिली नाही काय, ते किंमतच का. जेव्हा तुम्हाला किंमत होती का तेव्हा तुम्ही पायाखाली तुडविली लोक, दाबले लोक, मोठेच होऊ दिले नाहीत लोक, पायाखाली दाबले. काही काही लोक का नाही गुन्हानं पोहतच नाहीत, बुडून जातात आणि त्याचे पाय खाली वडतात, त्याला गोच्या खाऊ घालतात. हे एक दिवस एक दिवशी याला कोणतरी बुडविते, लक्षात ठेव. नाही असं करायचं. माफ करायचं शिकलं पाहिजे. माफ मारायला ताकद लागत नाही, माफ करायला ताकद लागते. काही गोष्टी पचविता बी आल्या पाहिजे हो. खरं सांगू का तुम्हाला, राग येऊ देऊ नका. लवकरच श्रीमंती आली की जास्त लवकर अहंकार येणारा एकच वर्ग आहे. कोणचा? मी म्हणणार आहे बाबा, मारवाडी ब्राह्मण कोमटी नरम, साधं शर्ट, साधीच गाडी, बँक बॅलन्स बघितलं ना, 4 आकडी 5 आकडी, आमचं 2च आकडे बॅलन्स. हा, नांदेडमध्ये भेटल्यावर बघा रुबाब बघायची का म्हणते फक्त बस, जेलमध्ये का जाणं होईना. असं नाही जमत, कलियुग आहे, लोकशाही आहे, असं नाही जमत. कोण कोणाला कमी नाही राहिला. जितकं लवून चोपून राहिलं ना तितकं चांगलं बरं या काळाला. जेवढे काम हात जोडून होतात तेवढे काम हात उगारून होत नाहीत. हे शेवट पस्तूर लिहून ठेवायला जीवनामध्ये कुठेही कामाला येईल हे तुम्हाला. शांत चाललं पाहिजे. श्रीमंत माणूस एक एवढा गडगंज संपत्ती, नोटावर चहा करायचा, नोटावर. कशावर चहा करायचा? पैशावर, नोटावर चहा करायचा. परिस्थिती ढासळली, गरिबी आली, एवढी गरिबी आली, राजवाडा पडला, सगळं जमीन जायदाद उद्ध्वस्त झाली, मंदिर पडलं, मंदिर असं मोडकळीस आलं. त्याला वाटायचं बाकी काही असो, मंदिर तरी चांगलं राहायला पाहिजे, माझ्या बापजाद्यानं माझ्या पूर्वजांना केलेलं. बघू म्हणला काही मेळ लागते का, तिनं जुन्या तिजोऱ्या काढल्या. त्या तिजोरीमध्ये त्याला काही सापडलं, ठेवा सापडला. एक वही होती आणि त्या वहीमध्ये लिहिलेलं होतं, या मंदिराच्या घुमटामध्ये 1 लाख सुवर्ण मुद्रा आहेत. किती? 3 नंबरचं जे घुमट असते ना, आपलं गुरुद्वाराचे घुमट असतेत ना, 1 2 3, असे खालच्या घुमटामध्ये काय होत, किती सुवर्ण मुद्रा? 1 लाख. एक सुवर्ण मुद्रा 10 तोळ्याची. पैसे किती झाले? कीर्तन झाल्यावर सांगा. इतकं मेळ लागत नाही, तुमच्या कॅल्क्युलेटरमध्ये बसत नाही. एवढं सोनं हे म्हणलं, मी गरिबी भोगतोय, गरिबी भोगतोय. संधी लॉटरी लागली म्हणलं, गेला की जेसीबीच बोलवली, जेसीबी बोलवली. एरवी एवढं सोनं आहे म्हणला, मंदिर बी बांधू, राजवाडा बांधू, जमीनही घेऊ, पुन्हा वाडा घोडा सगळं ऐश्वर, हत्ती सगळं मिळवू. जेसीबीनं मंदिर पाडलं, एक फुटकी कवडी सुद्धा निघाली नाही त्या घुमटात. काय निघाली नाही? एक कवडी सुद्धा निघाली नाही. डोक्यालाच हात लावून बसलं. अरे बापरे म्हणला, राजवाडा गेलता त्याचं काही नाही, मंदिर पाडलं, गाव काय म्हणले. रातोरात एका जाणकाराकडे गेला, हे असं होतं आणि मी असं केलंय, याचा मार्ग काय? त्या जाणकार मंडळीने, त्या जाणकार माणसानं सांगितलं सोनं आहे म्हणला. अहो सोनं एक एक वीट इकडे तिकडे करून बघितले म्हणला, कवडी नाही, मी काढून देतो म्हणला सोनं.
मंदिर पुन्हा बांधावं लागते. भल्या माणसा, तितके पैसे असते तर म्हणला पाडीत कशाला हो? काय गरज होती? बांध म्हणला मंदिर किती फूट होतं? 51 फूट. बांध, भीक माग आणि मंदिर बांध, मी सोनं काढून देतो. अक्षरशः त्यानं भीक मागितली आणि मंदिर बांधलं. मंदिर पडले, माझ्याकडून पडले, मला माफ करा, मला देणगी द्या. आणि मग ते मंदिर 51 फूट झालं, त्याचा कळस झाला. आणि त्याचा कळस झाल्यावर त्या जाणकारानं सांगितलं, इतक्या वाजता मला भेटायला ये, 3:30 वाजता बरोबर मला भेटायला ये. 3:30 वाजता हा माणूस वही घेऊन तिथे गेला. आणि तिथे गेल्यावर त्या घुमटात तर एक कवडी नाही, त्या घुमटाची 4 वाजता जिथं सावली पडली का इथं खोद म्हणले. आता कुठं खोद? इथं खोद. इथं जेसीबी लावली, सोन्याच्याच मोहरा खालून निघाल्या, रांजणच रांजणच निघाल्यासारखं. 1000 सोन्याच्या मोहरा भेटल्या. इतका आनंदोत्सव केला. मंदिरही पुन्हा छान झालं, वाघ राजमाडा छान झाला, सगळं जीवनही परमार्थाला समर्पित केलं. हे 12 भानगडी सांगायच्यात नाही मला, मला सांगायचं होतं त्याचंच सोनं त्याला मिळालंय, ह्या जाणकारानं आणून पुरलं होतं का तिथं? मग त्याचं सोनं पहिलंच होतं, फक्त याचा बघण्याचा दृष्टिकोन कुठं होता? घुमटात. घुमटात नव्हतंच ते सोनं, कुठं होतं? जमिनीमध्ये खोदलेलं होतं. फक्त ते 4 वाजता पुढे असा टाइम लिहिला होता. हे ना टाइम कुठं बघितलाय? 4. लगेच जेसीबी आणली, गडबड पाटील आहे ना, लगेच त्या जाणकारानं काढून दिलं सोनं, त्याचे नतमस्तक धरून पाय धरले. तसंच आपलं झालंय. आपल्या हृदयातच परमात्मा विराजमान आहे, पण आपलं इकडं तिकडं बघणं चालू आहे. ह्या देवाला जाय, त्या देवाला जाय, इथं लय मोठा देव आहे, तिथं लय नवीन निघालाय, तिथं लय गर्दा आहे, तिथले हेनं काम व्हायलंय, तिथं हे जरी दिलं तरी बी लेकरं व्हाले, तिकडच जाय लेकरं व्हायला, हेनं हे दुखणं राहिले ते त्रिवेणी संगमी नाना तीर्थ, ते पळतो कुठं तू? म्हणून साधू संतांना सांगितलं, अरे बोंबलत कुठं फिरतोय, देव आहे कुठं? तुझ्याच हृदयामध्ये परमात्मा विराजमान आहे. आणि हा ज्यांना पाहायचा समजलाय हे त्याला गुरु पाहिजे. गुरु, गुरुच्या मार्गदर्शनाने हृदयपटलावर विराजमान राहणाऱ्या ईश्वराला ज्या दिवशी जीव ओळखतो त्या दिवशी तो म्हणतो की माझ्या जीवनाचा आज कळस निघालाय. काय निघालाय? देव तिळी आला, गोडे गोड जीव झाला. देव नव्हता का मधी? बाहेरून आलाय का? मध्येच होता, फक्त नजर नव्हती बघायची. विठाला कसं आहे, हे जे जुने माणसं आहेत ना, हे जुने माणसं विहिरीवर जाऊन पहिले नेहरी करायची. कुठं करायची नेहरी? विहिरीवर का जात होते? मोटरचं पाणी होत आणि विहिरीवर जास्त जेवण जाते, घरी जेवण कमी जाते. कारण जेव घालणारा माणूस का नाही ताटाजवळच बसलेला राहते आणि जेवता जेवताच पुन्हा मार्गदर्शन करीत राहायचंय, त्या मुलीचं असं करू, मग पोराचं असं करू, मग ते तसं करू, तुम्ही ऐकतच नाही, जरा तुमची तटकरी जाऊ नका, जरा ऐक जा माणसाचं. ते म्हणला खाऊ दे जरा. त्याच्यामुळे घरी जेवण जात नाही. जेवण कुठं जात आहे? एक तर पंक्तीला, नाही तर दुसरं शेतात. का? मार्गदर्शक जवळ नाही ना. कोण? मालकीन. हो. एक जण बाई म्हणली, महाराज मग ह्याला काही सांगाव काम तर कधी सांगाव, हे पुन्हा गवसतच नाही ना, म्हणून बोलतोच म्हणले आम्ही. जरी गवसत नसेल ना, सापडत नसेल ना, जेवायच्या टायमाला बोलत जाऊ नका. जेवत असताना बायको बायको नसतीच. कारेषु मंत्री करणेषु दासी भोजेषु माता शयनेषु रंभा. भोजेषु माता, जेव घालताना ती स्त्री कोण असते? आई असते. म्हणून कधीच नवऱ्यावर रागवायचं नाही. बरेच माणसं अर्धी कोर कमी कर, राहू दे बाबा राहू दे, तूच होऊ दे, जळू दे, काय व्हायचं ते, मीच उपाशी. अहो जेवा ना ना तूच खाय, ताट लोटून देते. ताट लोटून दिले म्हणजे समजून चालायचं. मार्गदर्शकाचं जरा कडक मार्गदर्शन झालेलं. शहाण्या बायानं नवऱ्याला जीव घालत असताना असं बोलू नये, ती बाई नरकाला जाते, तिचं कधीच चांगलं होत नाही. जेवण झालं की दार लावून घ्यायचं, जमलं तर एखादं सटकं घ्या, मी येतो, पण जेवस्तोवर काय करायचं नाही, सुखानं जेव द्यायचं. मग मी येतो म्हणाले ना, हात धरायचे. नवऱ्यानं ज्या अर्थानं आपलं जीवन समर्पित केलंय, ज्याच्याकरता नवरा बेजार होते ना, नवरा फक्त भाकर कमी नाही करताच बेजार होते, आणि ती सुखानं खाऊ द्यायची नाही म्हणजे तू कयाला विठ्ठल रुक्मिणीला व्यवसाय चालली, त्या विठ्ठल रुक्मिणीला व्यवसाय जाऊ नको, याला फक्त खाऊ दे सुखानं, जाळून खाऊ नको त्याला. बऱ्याच चपात्या हिच्या अग्नीनच जळायल्यात, बोलल्याच्या करपायल्या, जेवच नाहीत माणसं. श्रीमंत माणसं मात्र अन्न खायला नाही, म्हणून बरेचसे माणसं घरी जेवणत आता.
कुठे जेवायले? लयच मोकळ्या मनाने जेवतेत ना. जुनी माणसं तशी हॉटेलला जेवत नव्हते, न्याहारी करायला गेले शेतात. नवीन शेत, न्याहारी झाल्यावर पाणी प्यायला उतरायचं तर ते नवीन आलेला माणूस त्या शेतकऱ्याला म्हणला, दाजी मला असं माहित असतं तर येत नव्हतं म्हणलं मी. झालोय काय बा म्हणलं, इतकं घाण पाणी म्हणला, पाणी म्हणून आलो म्हणलं इथं मी न्याहारी करायला तुमच्यासोबत. ते म्हणला घाण पाणी नाही, फक्त त्याच्यावर शेवाळ आले. चल खाली खाली नेलं त्याला आणि त्यांना असं असं शेवाळ बाजूला सारलं. शेवाळ बाजूला सारल्यावर पाणी कसं होतं विहिरीचं? काळं झर गार पाणी, उन्हाळा दिवस, असं पोटभर पाणी. बरं झालं बा तुम्ही सांगितलं म्हणला, मला वाटलं लय घाण आहे काय की नालीचं पाणी. अजिबात नाही, फक्त शेवाळ आलंय, पाणी निर्मळ आहे. फक्त झाकलं कशानं होतं? ह्या शेवाळानं झाकलं होतं. तसं हृदयामध्ये परमात्मा खरंच आहे. मग ह्या विकाराचं शेवाळ आलेलं आहे. विठाला विठाला. त्या शेवाळामुळे हे ईश्वर, विकारामुळं ईश्वर झाकलेला आहे. कोणामुळे झाकलेला आहे? विकारामुळं. हे जे हृदय नावाचं हे जे ठिकाण आहे ना, खऱ्या नियमानं सांगा कोणाकरता बांधलेले ही खोली? कोणाची खोली ही? हृदयबंदी खाना केला म्हणतो. हृदयबंदी खाना केला आत विठ्ठल कोटीला. हे जे हृदय नावाची खोली आहे ना, केवळ ईश्वराकरता बांधलेली आहे. पण 6 लोक इथं किरायानं राहिलेत. किती लोक किरायानं राहिलेत? 6 लोक. नांदेडात एखादं प्लॉट घेतले, एकच खोली बांधली, राहू दे म्हणले कवा बाबा आलं तर काय करायचं म्हणलं ठेवून, मग आपल्याला राहायचं तर गावाकडंच ना, मग किरायाने देऊन टाकले. किरायादार तिथं राहिले, बोलू नका, किरायादार तिथं राहिले आणि किरायादार तिथं राहिल्यावर किरायादार घर मालकासारखं घर ठेवी कसं करतात मग? रफ रफ कसा यूज करतात? रफ यूज करतात. खोली मळविली आणि मग घर मालक आला, शिटी वाजाली रे बाळा, लाईट तर कमी नाही ना? बरं जाऊ दे, घेतो मी आकार. विसरू नका, इकडे बघा, मी आलोय अंतिम टप्प्यात आता. मी लय इतक्या वेळ रमत नसतो बरं, तुम्हाला तर माहीत झालं असेल. उगा आपलं मसड हिरवटीला नादाला लागलंय म्हणून मी बी नादाला लागलो. इतका वेळ तुम्ही भुरियो करून जायचा. इकडे बघा, विठ्ठला विठ्ठला. किराणा दिली एक जणांना रूम, स्वतः तर राहायचं नाही ना, पडीत राहण्यापेक्षा कोणी राहिलेलं निर्मळ राहते म्हणून दिलं. आणि मग ते किरायाने दिल्यानंतर ते किरायादारानं हळूहळू घरपट्टी नावची करून घेतली, नमुना नंबर 8ला लावून घेतलं, हळूहळू लाईट बिल नावचं करून घेतलं. मग हे घर मालक गेले सहज चक्कर मारायला. घर मालक गेल्यावर बेल वाजली आणि बेल वाजल्यावर किरायादार बाहेर आले. आणि किरायादार म्हणले काय पाहिजे, कोण पाहिजे, मला ओळखलं का नाही, तुम्हाला कुठेतरी बघितल्यासारखं वाटायले म्हणले. कोणाला म्हणाले? मालकालाच. कोण म्हणाले? आता घर मालकाचं घर आहे का किरायादाराचं घर आहे? घर कोणाचं आहे? घर मालकाचं. यानं काय करून घेतले? नावचं करून घेतले. तसं आपल्या हृदयामध्ये हे जे हृदय निर्माण झालेलं आहे केवळ.